छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी गावामध्ये शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागून संसार उपयोगी सर्व साहित्य जळून खाक झालंय. पळसवाडी गावातील रमेश ठेंगडे यांच्या शेतामध्ये राजू जंजाळी राहत असून त्यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून घरातील एल ई डी, फ्रीज आणि मुलाच्या लग्नाचा एक लाख ऐंशी हजाराचा बांधून ठेवलेला बस्ता, घरामधील सहा क्विंटल सोयाबीन आणि इतर अन्नधान्य, पंधरा हजार रोख रुपये आणि संसार उपयोगी सर्व साहित्य या आगीत जळून खाक झालंय. राजू जंगले हे कटलरीचा व्यवसाय करत होते. त्याचबरोबर लग्न कार्यामध्ये वाजंत्रीचा व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. परंतु यामध्ये कटलरीचा तीन लाख रुपयांचा माल आणि वाजंत्रीचं सर्व साहित्य जळून गेलंय. आता सर्व कुटुंबानं कसं जगायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न पडलाय. घराला इतकी भयंकर आग लागली होती की ती विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करून ही आग आटोक्यात येत नव्हती. आग विझवण्यासाठी गावातील प्रभाकर ठेंगडे, संजय ठेंगडे, किरण वाकळे, गणेश बर्डे, रईस शेख यांनी प्रयत्न केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग निंबरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.